राज्यपाल रमेश बैस यांचा तीस जुलै रोजी कार्यकाल पूर्ण झाल्याने या महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा होणार शपथविधी. तसेच जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जालना जिल्ह्यात बावन्न तलाठ्यांची नवीन नियुक्ती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. राज्यपाल रमेश बैस यांचा तीस जुलै रोजी कार्यकाळ पूर्ण झाला असल्याने महाराष्ट्र शासनातर्फे राजभवन येथे त्यांचा शुभेच्छासह त्यांना निरोप देण्यात आला. दरम्यान एकतीस जुलै रोजी महाराष्ट्राच्या नवीन राज्यपालपदी नियुक्त झालेले राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी होणार असून राज्यपालांच्या झालेल्या एका छोटेखानी सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यपाल बैस व त्यांच्या पत्नी रामबाई बैस यांचा शाल व भेटवस्तू देऊन सत्कार केला. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी राज्यपालांना राज्यातील गड किल्ल्यांची माहिती असलेले पुस्तक भेट दिली. निरोप सोहळ्यानंतर भारतीय नौदलातर्फे राज्यपालांना मानवंदना देण्यात आली. निरोप समारंभ आटोपल्यानंतर राज्यपाल बैस यांनी रायपूरकडे प्रस्थान केले. जालना जिल्ह्यात नवीन बावन्न तलाठ्यांची नियुक्ती. महसूल आस्थापनावरील तलाठी पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत तीस जुलै रोजी बावन्न त नवीन तलाठ्यांची नियुक्ती करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्ण पांचाळ यांच्या आदेशानुसार निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना तलाठी नियुक्तपत्र अप्पर जिल्हाधिकारी रीता मैत्रवर व निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांच्या हस्ते देण्यात आले. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.